सर्वांना जय जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थर सेना आपले वाईमध्ये जे व्हिडिओ आहे, विजय परेड म्हणून नाव आहे साहेबांचं, साहेबांनी अतिशय कॉपरेट केलेलं आहे. विषय असा आहे की धोम गावामध्ये जो आपला विहाराचा जो विषय होता तो विषय आजपासून मार्गी लागलेला आहे. आणि मी आपले लाडके जे मंत्री आहेत अ, वाईचे मकरंद आबा पाटील साहेब, तर त्यांचे मी पहिले धन्यवाद करतो की त्यांनी पहिला निधी आपल्या या धोम गावाला प्रथम त्यांनी आणला, त्यांचे मी पहिले स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर जे आपलं बुद्धविहार आहे ते उद्यापासून कोणत्याही अडचणी न येणारही नाहीत, कारण की ऑल इंडिया पॅन्थर सेना पूर्ण टीम या धोम गावातील सगळे ग्रामस्थांवर आम्ही आहोत. आणि अशा कामाला आम्हाला तुम्ही सर्व ग्रामस्थांनी बोलावले, त्यांचे मी पहिले जे बी म्हणतो त्यांना. आणि विषय असा आहे की अशा कामाला प्रत्येक कामाला आम्ही अडचणीला आम्ही येणार आहे. आणि आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अ, जे बुद्धविहार आहे अ, ते झालंच पाहिजे याचे मी अ, सर्व ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे. आणि उद्यापासून कोणतीही अडचण येणार नाही ही काळजी मी ऑल इंडिया पॅन्थरचा जिल्हाध्यक्ष म्हणून घेत आहे.